शुभ सकाळ सगळ्यांना. चला बघा आपण कुठं आलोय. आपण आलेलो आहे पहाटेचे वाजलेले साडेपाच पावणे सहा. ह्या का असं चालत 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 तिकडं आणि तिकडून ह्या का असं तिकडं आणि ते झाडं दिसतात बघा वरती, ही झाडं दिसतात ना ही, तिकडं गेलतो आपण पार. तर तेवढ्या लांब आता ह्या गव्हाच्या रानातून चालत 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 सरळ रस्ता ह्या का, सगळीकडे सगळे रान आहेत बघा. हे बघा कवर पण बघसाल ना लांब लांबपर्यंत, तर हे सगळे शेत आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे तर शेत हे काढले बरं का इथून. हे गहू नाही आहेत, हे ना जई आहे जई, आता ह्याला जईच म्हणतात बरं का. बाकी हे का आपण आज पहाटच आलेलो आहे सकाळ सकाळ फिरायला. रोजच येते पण चला म्हणलं आज उजाडलंय जरा, नाहीतर मी येऊन जाते ना त्याच्यानंतर उजाडतं, कारण मी पाच वाजता येत असते रोज पहाट. आणि हाय हे राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. रोज मी पहाटे येत असती पाच वाजता, आज मी आलेली आहे साडेपाच वाजता, त्याच्यामुळे तुम्हाला मी दिसली. तर चला आता पहाटे पहाटे अशी रोज फिरायला जाते मी. हां, तुम्ही पण जात जा उठून. हा चला, तुम्ही पण जात जावा असं पहाटे पहाटे फिरायला काय. तर चला आता, हे का बघा एकटीच आलेली आहे. हे का असं लांब रोड आहे ह्यो. हे का बघा उजडायला लागले आता थोडंसं, सूर्य लागलाय वरती यायला. हा तर फरक होईल ना माझ्यात जरा, कारण आहे ना लय वजन वाढलं होतं, तर आता रोज फिरते मी. हे का हाय. तर चला सकाळ सकाळचा एकटीच आहे हा व्हिडिओ, बाकी बघू परत पुढं काय केलं तर टाकल मी, आणि नाहीतर मग हायच. हा चला आता अजून मला आहे ना अर्धा अर्धा तास लागेल घरी जायला, लय लांब घर आहेत. हा तर चला चला आता हो का मी चाललंय संध्या दुपारचं जेवण स्वयंपाक बनवायचं चाललंय बरं का. सकाळ सकाळचं तर तुम्हाला व्हिडिओ आलता रानातला. हा जरा तब्येत लई खराब झालती, त्याच्यामुळे काय दोन चार दिवस आपले व्हिडिओ आले नाहीत बरं का. काय करायचं, तब्येतीवर असतंय सगळं. पण आता आहे ना जरा आहे ना रानात ह्याच्यात त्याच्यात फिरायला जाते ना, तर त्यांनी जरा आहे ना आता बरं वाटतंय मला. तर वाटता वाटताच बरं वाटत असतं, एका एकीच तर काय होणार नाही नीट.
हम्म तर हे काय आता ह्या स्वयंपाक का चाललाय माहितीये का? एवढा करायचा. रिशूला आपल्या रात्रपाळी आहे. रोहन तर गेला दिवस पाळीला, ऋषीची रात्रपाळी आहे. तर आता ऋषी पाणी आले तर ऋषी पाहायला लागलाय बाहेर पाणी भरायला, कारण मी आता रोटे बनवायला लागले ना, तर ते पाणी भरायला लागलाय. माझा स्वयंपाक चालू होता आणि पाणी आलं. आता त्याला झोपेतून उठून म्हणलं बाबा तू पाणी भर ऋषी पहिलं. मग आता जेवण करून ते झोपल आता. तर ह्या का असं मस्तपैकी आपलं चाललेलं आहे बनवायचं रोट्या, है ना. ह्या का रोट्याच चाललंय स्वयंपाकाचं. आणि भाजी पण दाखवते तुम्हाला, भाजी काय बनवली थांबा. काय बनवली, मेथी चरचरीत अशी झणझणीत ही अशी मेथी बनवली बघा. ह्या का छान अगदी गरमागरम. अजून काय ह्या का गॅस बंदच केलाय. ही मेथीची भाजी ऋषीला सगळ्यात आवडतं पदार्थ म्हणलं तर मेथीची भाजी बरं का, ऋषीला लय आवडती अशी. डाळ कोणची टाकली माहितीये का? मसूरची डाळ टाकून आणि भाजी बनवली. लाल डाळ नसते का ती. तर एवढ्या रोट्या बनवल्यात, कारण संध्याकाळी मग तो जाताना चार वाजता परत मग मला बनवायचं, त्याच्यामुळे म्हणलं त्याला गरम गरम नंतर परत बनवून देईल, म्हणजे त्याचा त्याचा डबा घेऊन जाईल तो. मंदिरात पण काय अजून ठेवलं नाही, कारण आता ऋषी गेलात पाणी भरायला. तर आज केलेलाच आहे व्हिडिओ, तर म्हणलं दाख दाखवावं सगळा, म्हणलं व्हिडिओ केलाय तर आहे का नाही. ह्या कसं झाकून ठेवलेलं आहे मस्तपैकी, है ना. हाय राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चाललाय स्वयंपाक आपला मस्तपैकी. ह्या का स्वयंपाक चालू असतोय, काय करू तब्येत नसली बरी तरी स्वयंपाक चालू असते. आणि आत्ता आहे ना मी तिकडं आजचा व्हिडिओ थोडासा आहे ना, थोडा लय नाही बरं का, हा थोडासा केलेला आहे रानातला. रानात म्हणजे मी रोज चक्कर मारायचा ती बरं का तिकडं, कारण लय लय अशक्तपणा आलता. हा माझ्या जाडपणावर नका जाऊ, असं त्याच्यावर नका जाऊ, अंगात अशक्तपणा आलता त्याच्यामुळं. कारण आहे ना मध्ये मध्ये लय आजारी झालते ना, त्याने ना सगळं ब्लेडिंगचं हे ते सर्दी खोकल्यामुळं लय जास्त त्रास व्हायला लागला होता, त्याच्यामुळं अशी आजारी पडली. काय सांगायचं, लय आजारी पडली. तर आता बरी आहे. हे काय व्हायला लागली कवर थोडी थोडी, मी रिकव्हरिंग करायला लागली आहे ना रिशू. हा त्याच्यामुळे व्हिडिओ काय आले नाही. आणि तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ मीच बनवणारी आहे, पोरं तर काय बनवत नाहीत. हा पोरांना वाटतं मम्मी कशाला राहू दे मम्मी, आम्हाला नको दाखवू मम्मी, अशी करतात. पण मग त्यांना वाटतं ना की मम्मी एकटीच मग हे होती, त्याच्यामुळे येतात पण बरं का, येतात व्हिडिओमध्ये बोलत्यात बोलत्यात. रोहन तर आपला असंच थोटी फुटी हिंदी, असते त्याची Marathi. ह्याला पण काय एवढं जमत नाही, पण बोलतात, कारण मी Marathi बोलत असते त्यांच्या संग. हा, त्याच्यामुळं हे काय पाणी आज आहे ना, मला वाटतं लय बऱ्याच दिवसातून पाणी आलेलं आहे. तर लागलाय रिशू भरायला. आता त्याला मी जेवायला देते. तर भांड काम बघा आपलं सगळं झालेलं आहे. हा, कामाचा नाही नाद करायचा, कारण आहे ना हे तर दिसतंय का तुम्हाला? तुम्हाला दिसतच नसेल मला वाटतंय, का दिसतंय काय माहिती. खाट आहे आणि खाटावर कांदा आणि लसण टाकलेला आहे वाळायला. कारण का माहिती आहे का, आपल्याला मसाला बनवायचा आहे, मसाला महाराष्ट्रीयन मसाला छानपैकी. आता किचनमध्ये आलेली आहे भांडी न्यायला जेवायसाठी. काम सगळे आवरले त्या काय स्वच्छता आपली असते बरं का लांबपर्यंत. कुठवर पण बघा तुम्ही, किती आजारी मी असून काय असले ना तरी स्वच्छता मात्र माझी असते. हे काय आता ऋषीला जेवायला देते है ना. तुम्हाला कांदा दाखवू का मागून दाखवते. हा. हे बघा काल आहे ना, हे का बसल्या बसल्या आहे ना मी एवढा कांदा चिरला, उभा कांदा, पाच किलो कांदा होता, पाच किलो कांदा आणि एक किलो लसण आहे बरं का. हा हम्म तर एक किलो हा लसण आणि पाच किलो ह्यो कांदा आहे. तर मी आता असं सुकायला टाकलाय बरं का, कालच कापलेला आहे. आता आजचं पूर्ण दिवस चांगलं ऊन लागलं ना, मग संध्याकाळच्या टायमाला जरा ह्याला आहे ना असं हात मारायला ह्याच्यात, ह्यात हात मारला ना म्हणजे उलटा पालट होऊन आणि छानपैकी सुकल है ना. हम्म तर हे असं केलेलं आहे. आणि पाणी दाखव कसं आहे, खराब आलंय का पाणी?
ना चांगला आलंय.
चांगले आहे ना, धुतलंय ना पण चांगले हे ड्रम
हा. हम्म.
देखा. हा स्वच्छ पाणी आहे बरं का, हाय हाय लय धुतलं ह्याला, लय घासलंय आतमधनं. चला आता वाढू आपण जेवायला मस्तपैकी. बघा आपले घर दार आहेत कसं. किचन काय अजून चालू केलं नाही तुम्हाला माहिती का, तर आपलं काय आहे ना अजून काम झालेलं नाही हो, किचनचं काम राहिलेलं आहे, त्यामुळं पण टेन्शन येतंय बरं का थोडं थोडं मला, दुसरं काय ना टेन्शन यायचं किचनमुळं पण थोडं म्हणजे ना हे किचनचं वेगळं आपल्या इकडे झालं ना सगळं इकडे स्वयंपाकाचं होईल, दुसरं काय नाही. आणि हे आपले रूम आहेत ना एक, हे दोन आणि इकडे एक, हे तीन, हे सगळे रूम आपले मस्तपैकी होत्याल जसे त्याचे आपल्याला. आणि स्वयंपाकाचं आपल्या घरात तिकडं किचनमध्ये होईल, त्याच्यामुळे दुसरं काय नाही. तर या सगळ्यांनी जेवायला आता मस्तपैकी मेथीची भाजी जरा तोंडाला म्हणलं चव येईल, दुसरं काय नाही, चव यायसाठी मस्त मेथीची भाजी म्हणलं आणि रोट्या बनवावत. तर चला मी पाणी भरू लागते ऋषीला. तर चला ह्या बघा मस्तपैकी रोट्या आणि मेथीची भाजी. कशी वाटते मेथीची भाजी, एक नंबर वाटते, एकच नंबर आहे ना.
एकच नंबर आहे.
अरे ऋषी मंदिर में ठेक आणि पक्ष्यांना पण देऊन ये, ते कुत्र्यांना देऊन आला ना.
चल मग इथं मंदिरमध्ये पण ते थोडस
ये बताओ ना ऊपर सामने दे दी.
शामने देऊ.
हाँ,
ठीक आहे, सामने दे दूंगी.
ये बताओ ना घाम नहीं पता.
दही सुद्धा आहे, पण ऋषी काय दही खाणार नाही असं मला वाटतंय.
नाही.
हम्म. तर ऋषीला देते. संध्याकाळी पण हेच घेऊन जाणार आहे त्याला, त्याच्या पसंतची भाजी आहे आज मस्तपैकी मेथीच्या हाताने ठेव ना थोडंसं ऋषी. देखा, हाँ, ऐसा टोक लिया करे जैसा की उसमें सही आ जा मंदिर मध्ये. हा, दोख मारले, राहू दे आता जसं आहे तसं. हा, चला ठेवलं मंदिरात पण झालं. पाया कसा पडतो रे? <laughs> वासना बघा.
नाही, माझे दात चांगले नाही दिसत.
दाखव दाखव दात. म्हणतोय माझे दात चांगले नाही दिसत. तर चला आजचं असं मस्तपैकी जेवण आहे. आणि मला वाटतंय माझ्या हिशेबाने मी आहे ना त्याला, त्याच्या हिशेबाने मी त्याला आहे ना भाजी लय थोडीशी दिलेली आहे. पाणी भरले आत्ताच रिशूने आणि पाणी पण भरले आणि त्याला झोपेतून उठवले. तेव्हा त्याचा झोपला होता, त्याला उठवलं. म्हणलं बाबा रात्रपाळी तर हायच बरं का, पूर्ण रात्र काम असतं, पण तरी पण म्हणलं पाणी. स्वयंपाक चालू होता माझा. आज त्याने हेल्प केली माझ्यासाठी, पाणी भरू लागलाय मला, माझ्यावरचं पाणी भरलं म्हणायचं आहे ना रेशो माझं पिल्लू. चला आता येत्या ह्यांना सुद्धा कोण नाही कोण येत्या, येऊ द्या. चांगली झाली ना भाजी? कशी झाली?
बढ़िया चटपटी.
चटपटी आहे ना? लय मिरचीचं टाकली रे मी, माझ्या हाताची ना तोंडाची पण आग व्हायला लागली, एवढी मिरची टाकली आहे मी.
सही है, बढ़िया चटपटी है.
हा चटपटीच केली जरा, चटपटीच म्हणलं असलेली चांगली असते. दही घे जरा दही.
नको.
आणि लसण तर चांगलाच टाकला होता लसण सुद्धा. हो का दही कसलं आहे, खापची खाप नुसतं. आता मी घेणार आहे कारण मला दही सांग खायचंय जास्त, मला दहीच खायचंय बरं का खरं जर म्हणलं तर. तर आता थांबा मला घेऊ द्या पहिले जेवायला. तर चला हे बघा मस्तपैकी दही घेतले बरं का मी सुद्धा. हा हे बघा दही, कारण ऊन पडायला लागले आता जरा जरा, तर उन्हात जरा बरं वाटतं दही खाल्लेलं. स्वेटर काय अजून निघला नाही अंगातून, पण जरा ऊन पडायला लागलंय, पण अंगातली अजून थंडी गेली नाही बरं का, म्हणजे अशी हाय थंडी. ह्या का भाजी आणि रोटी अजून घेणार आहे लागल्यावर, पण आता एवढ्यात सुरुवात करते मी, कारण आता रेशूने सुरुवात केलेली. बराच वेळ झाला. <laughs> झाला का नाही? अगं बया हम्म म्हणतय. हम्म तर चला, तुम्हाला कसं वाटतंय जेवावं ना आता? मी मी पण जेवावं वाटतंय ना. हा जेवते आता. हा होईल जरा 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 रिकवर व्हायला लागले बरं का. कारण आहे ना अंगा डोळ्यात बघा रक्त अजिबातच राहिलं नव्हतं, पण आता जरा बघा चांगलं वाटत असेल ना हाताबित है ना. हात नव्हतं राहिलं, फारच गेलं तर सगळं, हात धुतल्यात. <laughs> तर या जेवायला मस्तपैकी. ह्या का चाललंय रिशूचं जेवण है ना ऋषी?
हम्म.
चल आजचा व्हिडिओ आहे ना जेवते की आता मग स्टँड पण नाही दिलं तुम्हाला जेवायला, तर बसून हे जेवावं तर.
जेवती कसं?
तर चला आता असं वाटतं लय पण व्हिडिओ नको आहे ना, बोर करायला त्यांना, पकवायला नको. तर चला ह्या का जेवायला घेतले बघा मी सुद्धा, आणि तुम्ही पण या जेवायला. हा का मेथीची भाजी, हा का मेथीची भाजी, दही आणि रोटी.
हाँ.
पक्षी आले, पक्षी ना म्हणलं होतं त्याला पक्षीला दे म्हणून.
कशी या ना.
हा दे.
या.
त्या का पक्षी वरडायला लागले, कारण त्यांना आहे ना नाही दिलं ना वरडतेत ते.
हा या.
हा त्या का दोन दोन असतात कुत्र्यांसाठी, दोन रोट्या असतात, कारण तीन पिल्ले आहेत बारकी बारकी. तर ती रोजच त्यांचे दोन असतात, सकाळ दोन संध्याकाळी दोन. आणि सकाळी इकडे एक पक्षी आला आणि संध्याकाळी एक रोटी असते, दोन ह्यांच्या असतात, चार त्यांच्या असतात, दोन ह्यांच्या असतात, सकाळ संध्याकाळ. हम्म त्यांचं दिलं सगळं झालं, मंदिरचं स्वतः जेवायला बसलं आणि ते पक्ष्यांचं दिलं नाही ना तर ती ओरडायला लागली, आम्हाला दे आम्हाला दे. तेव्हा आता उठून गेला, जेवता जेवता उठून गेला, कारण ओरडायला लागले ना आम्हाला आमचं जेवण दे, आला देऊन. तर चला असं सगळ्यांना असतं, कारण आहे ना पक्ष्यांना ह्यांना त्यांना आहे ना त्यांना मुक्या जनावरांवर काय बोलता येत नाही.
हम्म.
पाणी पण ठेवत असते मी उन्हाळ्यात त्याला वरती पक्ष्यांसाठी, आणि कुत्र्यांसाठी बाहेर आहे ना थोडंसं कुंडी लावणार आहे, आणि त्या कुंडीला आहे ना असं प्लास्टर करून त्यात पाण्याचं करणार आहे कुत्र्यांसाठी, जनावरे देतात ना प्यायला त्यांना, है ना रिशव?
हम्म.
करू आपण है ना ते प्लास्टर. आता घराचं काम चालू केलं ना की पहिलं कुत्र्यांसाठी करू पाण्याचं.
हम्म. हो.
तर चला आता ह्या अशा गप्पा लय असतात माझ्या, कारण मी नाही बोर करणार तुम्हाला. आणि या जेवायला सगळ्यांनी बोर नको करायला जास्त. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा. आता व्हिडिओ मी आहे ना चाहे दोन दिवसांनी टाकू, चाहे एक दिवसांनी टाकू, चाहे कवा पण टाकाल बरं का. बघत जावा बघत जावा. हा चला बाय बाय करते.
बाय.